सीचं पप्पांचं ऐका पोहेम, पोहेम ऐका. हां,
How I wonder what you are. Up above the world.
ऐका.
हलवा पुरी खाओ नो पापा.
दिखाओ मैं चुपके से.
नाही नाही नाही. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत मी सर्व ठीक. तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर मुलांचे शाळेचे कपडे हो का, तुमच्या जावई बापूंचे दोन वर्दी, मुलांचे शाळेचे कपडे हे सगळं घेतलेलं आहे. काम करून करून जीव दिवसभर का नाही घाईला येतोय खूप म्हणजे खूप.
मम्मी
आणि हां, त्यात गाय का गाय काय म्हणतोय हे बघा, हँगर घेऊन आली सगळं. आपला कूलर आहे इथं, हँगर घालून बसलं या हँगर घेऊन. हे बघा, मैं हँगर लेके बैठी हूँ. बोलो
मैं बैठी हूँ.
हँगर है, पापा का ड्रेस, दादा का ड्रेस डालना है इसमें, है का नहीं? तर चला, हाँ हँगर देखो, बोलो कैसे दिख रहा है हँगर.
हाँ ये देखो
तर चला तयारी चालली.
मेरे पापा होगा.
मुलं ड्रेस काढून आणलेत, मसनीला झाकून का नाही बसते.
मामा मेरी चोरी.
लय जीव पाय हात पाय कामाला करून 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 जीव घायला येतो. हे बघा, ही सुद्धा करायची वेळ यात भेटत नाही. क्या कर रही है, किसने लगा दिया? हे बघा, फुल पिलू बाहेर आहे, लगा दिया है दरवाजा.
नहीं तो
मागं बघा कसं करायला लागलंय.
मम्मी ये मैं मम्मी बोलने दो ना, बोलने दो.
अगा या हे जावई बापूंचे तुमचे हा ग्रीन ड्रेस आणि सीता ड्रेस एक हा या. तर वेगवेगळे ड्रेस असतात, मुलांचे पण खूप आहेत. पिलू इधर बैठ जा आके, आता इधर आके बैठ जा. हाँ तू इधर पढ़ाई पे बैठ जा. सगळं खरं सांगते, आज का नाही शरीराला हे वाटायला लागले. नको नको नको, म्हणजे तुम्हाला दिसत लांब ठेवते थोडंसं. आणि गाईचं बघा.
मम्मी
हां ते
ये इसको करो.
क्या करेगी बेटा?
मम्मी नहीं कुछ नहीं,
हाँ बघा, हाँ
नहीं कुछ दी उनको.
दीदी दीदी नको.
मैं तो नहीं कुछ दी नहीं मम्मी.
अच्छा हो गाय, खाली बसून का करणार म्हणून सांगणार आता.
मुझे ये तो नहीं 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 कुछ ना
तर माझं हेच म्हणणं आहे की ताई मला माझ्या बहिणी आता खूप काळजी करते, बसून नको मारूस टेबलवर.
नहीं नहीं कुछ ना.
मला टेबलवर जमतच नाही, म्हणजे जमतं तसं नाही, ते ही येतो मग जीव.
मम्मी दूध दूध पिया दूध मम्मा दूध पिया.
हो हो दूध पिये. हां बघितलं, असं असतं, सांगून देत नाही मला.
मम्मा अंदर दूध पिया
हाँ अंदर जूस पिया मैंने, दूध पी लिया, मम्मी का दूध पी लिया. मम्मा दूध नहीं पिला है तू?
नहीं पिया
नहीं पिलाया ना?
मेरे
हाँ हाँ मम्मा, तू कौन, मैं कौन हूँ?
मुझका.
बच्चा. किसका बच्चा हूँ?
तेरा.
मेरा बोलो, तुम्हारा. तर म्हणते मैं मम्मा.
तेरा तेरा.
हाँ, तू कौन है?
मैं मम्मा.
मम्मा. किसका मम्मा?
मैं मेरी मम्मा.
मैं- तू मम्मा है मम्मा.
मैं तो मम्मी.
अच्छा मम्मा.
मम्मी.
मम्मा, खवा पिला दो, खवा खिला दो.
मैं एला बेटा.
बघितलं?
एला ना.
कितना मीठा लगता है.
अच्छी
अचिम चाहिए मम्मी, अचिम.
एलो ना.
गोयो, कितना मीठा लगता गोयो.
अच्छी.
हा, बस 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 गाय, बस बघितलं का?
अच्छी. अच्छी.
हा, आईचेम दे दे. माझ्या आईच्या हाताचं मी एक जर ही केलं ना तर लगेच मी आजारी माणूस पडून जाते. आ गाय, हा पिलू, मम्मी है तू मेरी.
मम्मा.
लई उशीर लागल आता, अर्धा तासाच्या वर जाईल.
मम्मी.
आ गाय.
पापीला.
तर बघा, माझ्या आईनं ऑन केलंय. ठीक आहे. माझ्या आई कशी म्हणते, मम्मी हो ना. मम्मा, तुमने ऑन कर दिया?
किया.
ऑन किया तो दीदी कहाँ है? बुला ले, दीदी को बुला ले.
बच्चा, मैं आ गया.
बच्चा, मैंने ऑन किया. बघितलं का?
बच्चा, मैं आ गया.
हा बच्चा, मम्मा. अभी बघितलं का?
नोबिता हूँ.
नोबिता हो. हे आहे जावाई बापूंचा.
मम्मी, ये देखो ना.
हा.
वो
बघितलं का? छोटं झालं शायद लय. काय नाही आता. <laughs> कसं ऑन करतोय बघा. पप्पाचा ड्रेस चालू आहे.
मम्मा, ऐसे करने दे दिया, ऐसे करने दे दिया मुझको.
अच्छा अच्छे करने पिलू, ये ले पापा का ड्रेस. ओ नो, इधर आ पिलू. पापाचा ड्रेस घालून पहिले तिकडे नेऊन.
अब क्या है? अच्छा, क्या हो गया?
मारला ए, वो ये उठा दे, प्रेस पे गिर तो नहीं गया? ये ही पडलं ना कॉपी बीपी.
अच्छा.
हाँ, तर हे क्या कर रही है? गिरा दी बोतल को. तर चला, जावाई बापूंचा एक ड्रेस तर रेडी झाला. तर हा चिता घेतलाय ड्रेस. पहिले पॅन्ट घेते. किशोर्या, ए किशोर्या, क्या कर रहा है?
मैं हॉस्पिटल.
किशोर्या चालू करते पळतंय. हॉस्पिटल जा रही बरं का? <laughs> कसं करतंय बघा.
मम्मा, ये देखो ना.
हा काय?
ये देखो.
क्या है ती?
ये देखो.
हाँ, बहुत अच्छा लग रही है, बहुत अच्छा लग रही है. डोक्यात घातलंय तर मला म्हणते, हे कर मम्मी, देखो ना मैं कैसे लग रही है. तर अशी ही मारली तर झालंय आता हा ड्रेस. हा, हे बघा, बसल्या बसल्या. हा हा ए थांब पिलू, पिलू, हट जा, हट जा, हट जा, हट जा. हा, तू करेगी. हा, ती ती स्टॉप चालू करणार. हा, चालू करा. हा, करा. तर हे ड्रेस झालं. कर दे. हा, स्टॉप कर दे, स्टॉप कर दे. रडतंय बरं का. हा, थांब पिलू, थांब. रहने दे, अभी रहने दे. थांबा, तो ड्रेस करते. हा ड्रेस करते, ती घालते. तर बघा, गाई कशी मदत करते मला, सगळीकडं मदत करते बरं का. तिला पिलून ऑन केला म्हणून रडायला लागली, तर आता गायूने केलाय बरं का. तर दोन ड्रेस झाले जावाई बापूंचे आता. त्यामुळं ना आता जीव हात घालायला आला या माझा असं वाटतंय. नुसतं दिवसभर काम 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 काम, लई लोड पडतंय. पिलू, आजा बेटा, पापा का ड्रेस रख दे. तर पापाचा ड्रेस दुसरा पण झाला. आता मुलांचे सगळे करते शाळेचा ड्रेस. कारण सकाळी पिलू रेडी आहे. हाँ, हँगर में लटका के आजा. चलो, ऊपर लटका के. यांचे मोठे हँगर असते. आता हे मुलांचे काही कमी आहेत का? सोनूचे पॅन्टा पप्पा एवढ्या एवढ्या झालेत आणि पिलूचे पण स्कर्ट, पिलूचा स्कर्ट पण लूज झालाय, तो बारका करायचा आहे. हे बघा, बारका कसं करते. हा, बॅक कर. हा, त्याला शिकवते. हा, बॅक कर, बॅक कर, बॅक कर. बघा कसं करते ऑन. तर सोनू पिलूच्या ड्रेसला का नाही लवकर लवकर होऊन जाते, पण जावाई बापूंच्या वर्दीला आपले नशीबच म्हणायचं, माझ्या नशिबाला हाय म्हणून ती आपण नुसतं पिक्चरमध्येच बघायचो हे का नाही त्या वर्दीचं. आणि आता नशिबात सोळा सतरा वर्ष झाले लग्न झाल्यापासून, तर साफसफाई कधी कधी प्रेस मारते, नाहीतर पहिलीसारखी मारायची तेच मारते. खोटं कशाला बोलू मी, कारण अं, त्यांना थोडीशी त्यांची तब्येत डाऊन या त्यांचं काय असतं तरच मी करते, नाही तर मला करून देत नाहीत. मुलांचे पण ती मारून घेतात जेव्हापासून आपल्या घरात राजश्री गेल्यापासून. त्याच्या आधी माझ्यावर खूप लोड टाकून असायचे. तांब्या पाणी पण उचलून प्यायचे नाही तुमचे जावाय बापू. खरं सत्य सांगते, उमरजमधली सगळी बघत असते व्हिडिओ, त्यांना सर्वांना माहीत आहे. जावई बापून पहिल्यापासून, लहानपणापासून त्यांचं खूप वेगळं होतं, म्हणजे जास्त हे नाही अं, केलं कष्ट खूप केलेत, पण अं, त्यांचं वेगळंच. म्हणजे पाणी त्यांच्या आईनं पण तर त्यांना सेपरेट पाणी वगैरे असं ठेवायचे वाटतं. जेवण पण त्यांचं सेपरेट असायचं, हॉटकेसमध्ये काढून सेपरेट ठेवून जायच्या कामाला. आणि नन ननदबाई वगैरे म्हणतात ना, आमच्या दादाचं सगळं जेवण, पाण्याची कळशी तिची वेगळी असायची, त्याचं सगळं झाकून आम्ही ठेवायचो. तर त्याच प्रकारे ना त्यांना म्हणजे लय नाजूक, म्हणजे कामं तर भरपूर केलेत, नाही तसले माझ्यासारखेच कामं केलेत, पण ती त्यांनी ना म्हणजे चांगलं हे आहे त्यांना, अं, म्हणजे.
हे होतं. आता राजश्री आपली मग त्यांना माहीत झालं ही लई तुटलेली आहे. घरातले सगळे लोड तुम्हाला सांगतच आहेत, बघतच आहे तुम्ही, त्यामुळे काय सांगण्यात अर्थ नाही, तुम्ही काय बघतच आलाय. आता किती दिवस झालं सोनूचे पण खूप ड्रेस आहेत बरं का. एक झाला लय रोज आता पांढरे ड्रेस आहे, एक दिवस आड करून लय लय जीव थकून चाललाय माझा लय. तर मारून घेते सर्वच. हो का आहेत अजून ड्रेस आहेत आता आणायचे. बेडशीटवर ठेवले हातरून इकडं. ठीक आहे, मारून घेते एक मिनिट इस्त्री. ठीक आहे, नाहीतर मारून म्हणजे काय कुणाला मारती म्हणताला इस्त्री करते.
Star. ये ये बेबी, ये स्टार को बोल रहा है.
तर कचरा दूध ठेवले हे सगळं की केसीचं पप्पांचं ऐका पोहेम पोहेम ऐका.
Twinkle twinkle little star, बोलो, twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky.
हां ऐका ऐका बघा तुम्हाला दाखवलं बरं का मी.
A little red and a little white,
ऐकलं ना, poem चाललेला आहे. गायूचे नर्सरीचे पुस्तकं वगैरे त्याचे घेतलेले आहेत त्यामुळं.
healthy, wealthy and wise.
तरी बघा मी आता गार्लिक एवढं कापून म्हणजे बिटर गार हे आपले काय काय देवा कारले कारले कापून घेतले तेवढे पातळ असे पातळ पातळ कापून घेतलेत.
Rose, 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 rain, rain go away, again another day.
मीठ लावलेलं आहे. थांब पिलू पिलू ते का
Little Johnny
बर्फ खायला लागले. आणि हे कांदा पण कापून घेतले. हे कोथिंबीर आहे.
red, red,
camera थोडा प्रॉब्लेम चालला आहे ना, तरी किचन मी असं साफ केलेलं आहे, सगळं क्लीन केलेलं आहे. आणि एवढी भांडी अशी घासले ठेव का थांबा काय होईना.
river shore, one two three, one two three, I love coffee
हे बघा एवढे आत्ताशे अजून आपले हे कापले ना
and Delhi love
कारले वगैरे, त्यामुळे एवढी निघाली. तेवढी भांडी घासली आत्ता साफसुथरं केलं. हे असं किचन आणि भाजी वगैरे ठेवली, हे सगळं पडलेलं आहे बघा. अशा पिल्या बघा
ring ring
ती बर्फ खायचा चाललेला आहे. तर चला चला पाणी वगैरे पिते, साफसफाई चालली, सकाळची तयारी चाललेली आहे.
ये क्या है? Double
उद्या शाळेला जाणार ना मुलं, त्यासाठी तर सगळे आता मी हे करून घेतलेत इस्त्री. तर गायूची आणि पप्पांची पोयम ऐकली का?
हाथी राजा
गाय हाती राजा सुन सुन
वो वो डालो, ये ले लो.
हाथी राजा बन गए,
हाती राजा हाती राजा.
कहाँ चले?
अरे तो मेरा गाना है.
हां बघितलं का तिचं पुस्तक आणले बघा.
पान खिला के कहाँ चले?
पप्पाचं गायूचं पोयम चाललंय ऐका.
मेरे घर भी आओ ना, मेरे घर आओ ना, हलवा पूरी खाओ ना.
Johnny Johnny
Telling lie. No, Papa.
<laughs> दिखाओ मैं चुपके से.
नाही नाही नाही.
Open your mouth.
एखाद दिवस चोरून बनवतो, कारण आता बघा, आता थकून आलेच तरी अभ्यास घ्यायला लागले, त्यामुळं चुपचाप. ठीक आहे, तर चला, काळजी घ्या.
ये देखो Ice cube.
Ice cube खावे.
आइस क्यूब ये मम्मा खाएगी.
तर काळजी घ्या, धन्यवाद, काळजी घ्या, बाय करतो.
Bye, love you.
तर येईल तुम्हाला.
ऐसे क्रशिंग.
चोरून बनवतो, चोरून चोरून बनाते, बना बोल ना, चोरी से बनाएंगे.
हाँ, चोरी से बना के एक दिन आपको दिखाएंगे.
आता माहीत झाले ना व्हिडिओ बनवतोय. ते बघा, लई चाललंय पोह्या. चला.